केळीला भाव न मिळाल्याने शेतकऱ्याने जेसीबीने केळीचा बाग केला नष्ट. भुसावळ तालुक्यातील वांजोळे येथील शिवारातील कापणीवर आलेली केळीची बाग भाव न मिळाल्याने जेसीबी फिरवून नष्ट केल्याची घटना अकरा डिसेंबर रोजी घडली आहे. गेल्या दोन तीन महिन्यापासून केळीचे दर कोसळल्याने शेतकऱ्यांना मोठे प्रचंड नुकसान झाले आहे व स्थानिक व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची मोठी पिळवणूक होत आहे. केळी बोर्डाचा भाव प्रति क्विंटल हजार ते बाराशे रुपये एवढा असून स्थानिक व्यापारी शेतकऱ्यांकडून प्रति तीनशे रुपये प्रति क्विंटलने केळी खरेदी करत आहे. याच कारणाने साकेगावचे शेतकरी सुरेश भावडू सोनवणे यांनी वांजोळा शिवारातील चार एकरामधील सहा हजार केळीचे खोड जेसीबीद्वारा नष्ट केले आहे. लागवडीसाठी शेतकऱ्याला लाखो रुपये खर्च आला, पण उत्पन्न हजारात येणार होते. यामुळे नाराज शेतकऱ्याने जेसीबी आणून पीक संपविले. महागडे बी बियाणे, रासायनिक खते, फवारणी, कीटकनाशके व इतर मजूर खर्च सुद्धा निघाला नाही म्हणून शेतकऱ्यांनी निराशा होऊन चक्क चार हजार केळी खोडांवर केळी घडासह जेसीबी फिरविण्याची वेळ येणे म्हणजे सर्व शेतकऱ्यासाठी चिंताजनक आहे. जळगाव जिल्हा केळीसाठी जग प्रसिद्ध असून याच जिल्ह्यात अशी परिस्थिती आली. यामुळे केळी उत्पादक शेतकऱ्यामध्ये नाराजी व्यक्त होत आहे. किशोर सावळे, Divya Maharashtra News, वांजोळे.